लेकिन शेतकरी हा आमचा अन्नदाता. आजपर्यंत आम्ही जेवढा माल करतो, एक माणसामुळे शेतकरी, बाकी या पृथ्वीवर कोणीच नाही. आपल्यासाठी शेतकरी हेच होते आणि हेच राहणार.
शेतकऱ्याच पृथ्वी का शेतकरी?
माझा जो जेवढा आहे ना जीवन, त्या माणसामुळेच मी आजपर्यंत टापटीपमध्ये काही असो.
क्या दिक्कत आ रही है?
दिक्कत नहीं है, माल ज्यादा है भैया, माल ज्यादा है. जो मंडी में पांच गाड़ी माल खाएगा, उधर 10 गाड़ी पहुंच रहा है, तो क्या करेगा?
बरोबर, त्याच्यामुळे मग हो, karannikhade.
karannikhade ना? 331 तर मागितला.
हाँ.
ते 300 331 न मागितला ते ना.
और पूरी मंडी में क्या है, हर मंडी में माल आज एयरगांव 250 रुपया है.
हाँ, सब मंडी में माल है ना?
तो माल 250 रुपए, तो यहाँ ये सबसे टाइट पीपल गाँव मंडी है.
इधर आओ, ये अक्रम भाई के ले लो.
अक्रम भाई क्या?
ले लो ना उनकी.
उससे पूछ लो, बांग्ला क्या भाव बेच रहा है, उसकी उसकी भी गाड़ी फटी फटी पड़ी है.
फटी तो सबकी है, फटी तो किसान की भी बढ़ती है.
सबकी.
एक गाड़ी भरने के लिए दूसरा भरना है, चार चार गाड़ी, क्या करेंगे लोग?
खर्चा बहुत ज्यादा होता.
हाँ? क्या निकाल गाड़ी निकालने की ना, जाने की ना, ये करण भाई.
331. कुठले दादा, माल कुठला?
माल सारोळे खुर्द आहे.
सारळे खुर्द.
AFC ला दिला 401 रुपये.
बांगला.
बांगला.
बाजार नहीं है, नहीं तो हम लोग
हा, नाही तर मग.
हाँ, नहीं तो ये भी अच्छा चलते हैं.
हा.
नहीं तो गुवाहाटी तो फास्ट चलते.
अरे, एमएम का माल 28 रुपए बिका है.
त्यांचं घ्या ना.
हाँ.
अक्रम भाईला काय आगे मार्केट कैसी रहेगी, बोल दो ना अक्रम भाई थोड़ा.
बोलो ना, बढ़ेगी कि नहीं थोड़े बार?
मार्केट बढ़ेगी, एक हफ्ता लगेगा ये मार्केट बढ़ने में.
एक हफ्ते बाद थोड़ी सुधरेगी कि नहीं?
सुधरेगी थोड़ी थोड़ी.
ठीक है, चलेगा.
काल संध्याकाळी असं वाटलं होतं मार्केट डाऊन होईल, काही डाऊन नाही झालं.
बरोबर.
340-50 रुपयाने लोकल विकून आले आमच्या जिल्हे.
हा.
हा, व्यापारी म्हणतो फक्त डाऊन झाले, 250 250 ती नव्हतंच. काल सुद्धा.
मीडियम माल असेल ते बारीक.
मीडियम बारीक 16, 15-16 फुटाचा माल. तुम्ही घ्या का हलका माल पप्पू शेठ? याला टॉप माल लागा त्या.
बरोबर.
आणि मग यांच्यावर रेट टॉपच घेणार ना.
10 मिनिट थांबे आलो.
10 नाही, 10 10 मिनिट काय इडेचे तुम्ही ना आम्ही.
ते सांगा का?
वण्याचे दोघं.
वण्याचे आहे का? दिला का माल, दिला का नाही?
नाही ना.
व्यापारी आहे ना कोणी.
मागितला का नाही मग?
अजून भावच नाही फुटला आता काय.
बर.
300 मागू राहिले ते आयले, इकडे खर्च काय बोलून काय त्यांना काय कळत.
एवढले खर्च करून अवघड परिस्थिती.
मग.
ठीक आहे, चालेल, चला.
काय पटत सांगा बरं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 9 September 2025, वार बुधवार, वार मंगळवार आहे मित्रांनो. आणि दुपारचे वाजले जवळपास 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आवकेचा विचार करता दररोजच्या प्रमाणे जवळपास 2 लाईनींची आवक आता सध्या झाली. बाजारभावाची काय परिस्थिती, गेल्या आपण 3-4 दिवसापासून बाजारभाव अपडेट टाकले नाही काही कारणास्तव. तर मित्रांनो, इथून पुढे आता तुम्हाला दररोजचे बाजारभाव अपडेट बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव शाहू 108 आणि आर्यमानचे काय बाजारभाव आहे, लोकल, बांगला आणि गुवाहाटीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. मीडियम मालाचे पण बऱ्यापैकी आपण शेतकऱ्यांची पण चर्चा केली, बऱ्यापैकी चांदवड तिकडचे प्लॉट संपत आले. काय परिस्थिती राहील बाजारभावाची जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
भाव विचारायचे नाही, द्यायचं बोला.
दोन्हीच रे. 41 रुपये लावायचं बोनी.
हा, तिथं जाऊन कमी होते.
किती कॅरेट आहे?
हे 52 करेल तुमच्या गाड्यावर खाली.
काय लावू भाऊ? शेवट लाव. 51 रुपये.
नाही हो, तिथं जाऊन कमी होते, मला माहिती आहे.
जाशील ना लगेच?
मग?
जा.
लोकलला?
लोकल लोकल जा.
लोकलची पावती 361. कुठली आहे काका?
अंतरवेली.
जा.
माल आहे. ओके.
पैसे लगेच जाऊ दे. बोनीचं वकल तोच आहे.
आहे ना 55 कॅरेट.
काय लाव?
450 रुपये.
द्यायचं बोलाव.
हा, मग द्यायचं सांगितलं ना. आता कुठं तिकडे जाऊन लगे खाली होणार तेवढ्यात.
11 रुपये लावायचं बोनीचं तुम्हाला माहिती.
हा, माझी बोनीच आहे असं.
कुठला माल दादा?
बोला.
झोपून.
ते कायम जात ना, रोज जाते.
मग काही नाही, जवळच आहे.
जा बोल.
लहान लहान ना.
11.
लहान 450 लावा ना.
नाही, साडे
अहो अण्णा, तिकडे जाऊन 50 होणारच आहे.
नाही, नाही, 50 नाही.
400 सुद्धा नाही लागणार, मी सांगत तुम्हाला.
नाही, जाय होय.
71 81 लागा त्या का.
21 रुपये लाव, जाय जाय बोनी.
450 लावा. कापणारच आहे.
नाही ना, नाही ना, नाही ना.
डायरेक्ट 75 80
31 रुपये देत तुला, चल बोनीला चल.
75 80 रुपये डायरेक्ट कापणार तिकडे जाऊन खाली.
जाय, ढळ. हे टाकून ते जमलं तर. जाय. हा.
ते त्याच्यात चालेल का?
ते तिकडे लोकलला जाईल होय. किती इथे?
ते 45 आहे ना.
जाय.
किती द्या म्हणजे कसं जसं दोन्ही
माल झोपळच आहे ना? 300 किती?
ते दोन्ही.
301.
द्या लवकर.
हा, मीडियम नाही होणार हो खाली.
अरे मला माहित आहे ना मीडियम, मी लोकलला पाहिजे ना. मला येड लागलं काय घ्यायला? रिकामे पावते देईल का मी?
नाही, येड नाही लागलं तुम्हाला.
वय.
हेच मागू राहिले का?
नाही.
HG double झेंडा, भगवा झेंडा.
नाही.
माल कुठला आहे दादा?
राहिलं.
मोडीचे आहे का? व्हरायटी अरे मान. मागितला काय भाऊ आतापर्यंत? मागितलंच नाही का अजून? मागितलं का नाही अजून?
नाही अजून, आत्ताच आलो.
ठीक.
450 पर्यंत चालू आहे.
4.5 पर्यंत मागितली का?
50 कमी करता म्हणजे 400 झाले.
हा, पण 4.5 पर्यंत इकडे मागितली का? ठीक आहे. कुठले शाहू? आवरत आले का?
5 पुढे.
मीडियम झाला हो माल मग?
साईज.
ठीक आहे, मीडियम माल राहतो पण.
चालत यायला लय मोठा आहे.
हा.
मोठा आणला का नाही चालत नाही.
आणि दुसरी लावली की नाही व्हरायटी?
नाही.
कस काय ॲव्हरेज कस काय निघाले हिला?
आतापर्यंत किती कॅरेट निघाले?
5 पुढे 800 धरून 300 होत आहे.
300 कॅरेट.
एक एकर मध्ये?
हा, एक एकर नाही हो.
पुढे विकला हा.
हा ना, म्हणजे रेटला चांगला विकला बा.
मागच्या 1300 रुपये कॅरेट विकलं.
बरं बरं, हा नाही, मग शेवटी आता इकडं शॉर्टेजच आहे ना त्याचं. प्रत्येक शेतकरी लावित नाही अशी.
नाही नाही.
450 पर्यंत.
याचा काय प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम काय शाहूचा?
जास्त पाऊस झाला तर बोला.
मग त्याला असं गोल चक्री पडते.
हा ना, आणि ड्रॉप माल पण थोडा कमी राहतो, मी ऐकलं थोडं.
तसं काही नाही.
हा.
सेटिंगच्या वेळेस पाणी नसला पाहिजे.
हा ना.
हा.
म्हणजे चांगली सेटिंग होऊन जाते.
चांगली सेटिंगच्या वेळेस वातावरण साफ राहील.
पण मग 100 रुपयाने वाढवतोय का?
हा, वाढवायचे का?
कोणतं?
आर्यमान 410.
शाहू, शाहू, शाहू देसी.
ठीक आहे, चालेल. खडक जाम ना?
खडक जाम.
नंतरच्या काही लागवड आहे तुमच्या इकडे आज चालू आहे?
कांदा लागेल.
याचा सापच लागेल.
चाललंय अजून, त्यांना मागायचं काम चालू आहे.
अजून काहीच मागितलं नाही का? कुठला माल आहे आपला?
खडक सुके.
खडक सुके नाही. ठीक. कालचा परवाच काय भाव दिला?
कालचं चालेल 450.
याला एक्सपोर्टला दिलं? ठीक आहे, चालेल.
आलं पाहिजे बा, आपल्याला पहिले मला नोट पण द्यायला.
बोला, काय परिस्थिती आहे आजची?
किती झाले आपण?
80 गाड्या.
वकल एकच आहे ना?
एकच वकल.
बोला.
411.
कलर व्यवस्थित आहे. किती झाले आहे?
81 गाड्या.
चलो, 9 तारीख.
तारीख नाही टिपली.
क्वालिटी हे आपली सही आहे ना, मुख्यमंत्र्याची सही फेल करील, 10 लाखाचा चेक फेल, जा खाली.
तारीख तरी टाकली आजची.
9 तारीख.
म्हटलं का रे बा?
9/9.
9/9/25. चलो ठोको, जाओ, लोकल पलटी.
350.
हो.
कुठं आलं बघा?
अरे शेठ नागरा, मग नागराचा भाऊ
आओ सेठ, अपना सेठ भी भारी और हम भी भारी.
आमचा जमाना गेलाय ना माल खाली करण्याचा.
शेठ बदलीत राहते म्हणून म्हटलं.
सेठच झालो मी आता, ते नाही, ते रिटायरमेंटला सब अपनी सरकार.
नाशिकवाली.
अभी शिव बाबा भी हम ही और भोले बाबा भी हम. तुम्हारी कुंडली सब हमारे हाथ में.
जंगल बी आम्ही.
सगळं आमचं गाव त्यांच्याकडे राहायचं पहिलं.
शेतकरी हा आमचा अन्नदाता. आजपर्यंत आम्ही जेवढा माल करतो, एक माणसामुळे शेतकरी, बाकी या पृथ्वीवर कोणीच नाही.
अन्नदात्याचे लय हाल आहे.
आपल्यासाठी शेतकरी हेच होते आणि हेच राहणार.
शेतकऱ्याच पृथ्वी का शेतकरी?
माझं जेवढं आहे ना जीवन, त्या माणसामुळेच मी आजपर्यंत टापटीपमध्ये काही असो, पण मग
लय जुने व्यापारी आमचे आले ते.
शेट आता व्यापार आता जे वरती आमचे हेड जे आहे ना, ते पण चांगले. जा गाड्यावर जा, आता भरपूर भेट झालं, पटापट जा.
चांदवडचा काय भाव मागितला? 200. मीडियम माल आहे का? ठीक आहे. तुम्ही किती सांगितले होते?
400.
400 रुपये. नंतरचे काही लागवड आहे का चालू होणार? यावरत आले का आता प्लॉट? निम्म्या शिम्म्यात आले असेल आता. ठीक. काय भाव मागितलं मीडियमला?
221 रुपये पाव दिली त्यांना.
221 रुपये. तुम्ही किती सांगितले?
300 रुपये.
याच्या आधी काय भाव खाली गेला होता? काल, परवा, तेरवा?
हे ना 900 आणि 1000 मधले शेवटचं लावून.
हा हा, मग काही नाही, तुम्हाला तर काही नाही, विषय नाही मग त्याचा, पण मग विकावं तर लागणारच.
आमच्या अपेक्षा होती आज 300 रुपये लावा बाबा.
आवरले प्लॉट आवरले का?
शेवटही म्हणतात काय अडचण.
चांदवड का?
हा.
गाव कोणतं?
केदराई.
केदराई गाव आहे. ठीक आहे. शेवटचा तो माल आहे, चांगले होऊन गेलं बा तुम्हाला.
चांगलं झालं, पांडुरंगाची कृपा झाली.
आणि लागवडी कधीची होती तुमच्या?
20 मेची.
लय सारली मध्ये. पावसात कसं काय टिकवले मग एवढे प्लॉट?
पावडरी चांगल्या मारल्या.
ॲव्हरेज कसं काय निघालं? ॲव्हरेज कमी निघालं?
कमी होतं, पण बाजार वाढ होत.
रेट चांगले भेटल्यामुळं बऱ्यापैकी लेवल जावली बा.
हा, एकरी 130-40 कॅरेटच्या वर ढळलं नाही. कमीच प्रमाणात, पण मग भाव चांगला.
बरं.
थोडा राहतो दिवसाआड पावडरी मारल्या.
हा, पावसात आहे पावडरी मारली, कारण 4 मे पासून तर पावसात चालू आता.
चांगलं झालं.
ठीक आहे, चालतंय.
आर्यमानच होती ना?
अरे म्हणा.
नंतर लागवडी परत आता?
आता विरांगची करू राहिली.
म्हणजे आता लावू राहिले ते नाही, दिवाळीनंतर चालू होतील असं. ठीक. हिवाळी. धन्यवाद.
हा, thank you.
300 रुपये लोकलला का? ठीक. कुठला माल आहे? खेडले जुंगे. ठीक आहे. याच्या आधी माग काल परवा काय भाव खाली गेला?
361.
361 पर्यंत. आजची किती जायला पाहिजे? त्या रेटमध्ये जायला?
रेटमध्ये जायला पाहिजे.
कसं काय मालाची पोझिशन कसं काय झाडावरती आणि प्लॉट कसं काय तिकडे?
खराबच होऊ राहिले पावसामुळे.
पावसामुळे बरंच नुकसान आहे भाऊ. माल कसं काय हो माल? दरवर्षीपेक्षा जास्त माल आहे का कमी माल आहे यावर्षी?
मिडियमच आहे.
सरासरी आहे तेवढीच माल. ठीक.
मंडी है बेटा, 250 की 300.
250 तो 300. 250 कौन सा, लोकल, मीडियम?
लोकल.
और ये अच्छा वाला, बड़ा वाला?
ऐसा क्यों हो रहा है? एक दिन मंडी तेज हो जाती है, एक दिन डाउन हो जाती है.
माल थोडा कम झाला का वाढली थोडी मंडी?
नाना का फोन आया तो हम
आयला, अवघड काम आहे. त्यांना सांगावं लागेल, यांचं आले मंडी वाढू जा आता थोडे का.
ते ना 201 सांगितलं, आपण 300 सांगितलं.
261. मीडियम वाला आहे का?
Medium, medium.
कुठला माल आहे?
डोंगराचा.
डोंगर का? आवरत आले प्लॉट?
हा, प्लॉट.
का माल मीडियम पडली?
नाही, आता प्लॉट आवरत.
आवरत आले का? किती तारखेच लागवड येते?
आमची हा, जूनची.
जूनच्या. ठीक. हो, मागितले आज.
250 रुपये. 250 रुपये.
कुठला माल आहे?
डोंगरगाव.
तिकडचेच आहे का? आवरत आले प्लॉट?
हो.
म्हणजे शेवटलाच आहे बा तुम्ही. नंतरचे काही लागवडी?
आहे ना, लागवडी आहे.
चालू होणार आहे का आता लावले?
नाही, चालू होणार आहे.
बरं, ठीक आहे. आर्यमान होती ना?
हो.
चालतंय, ठीक, धन्यवाद. रोहित गांगुडे नाही का? 211. तुम्ही तर लय लय हायस्ट मध्ये घेऊन राहिली.
हा ना.
211 रुपये. मीडियम का?
मीडियम. चलो.
250 कोणते याचे लावले का? 250 आणि त्याचे 211.
61
आहे का? कुठले काका? वडाळी. प्लॉट आवरत आले का? शेवटच आहे भाऊ आता जवळ.
आता 14 उघड्या.
हा ना, ठीक आहे, चालेल. बाई, लोकलला आहे का एक्सपोर्टला आहे?
Local, local.
बरं. कुठला माल आहे?
गुवाहाटी.
गुवाहाटीला दिला. खडक?
खडक जाम.
खडक जामचा माल. व्हरायटी कोणती दादा?
अरे मान वरती.
नाही दिसतो नाही का इकडून दिसतोय? दिसतोय, दिसतोय, व्यवस्थित दिसतोय. काय तुमची काय अपेक्षा आहे मग?
400 रुपयाची अपेक्षा आहे.
प्लॉट कसं काय आता तिकडे सध्या?
प्लॉट चांगले.
आणि नंतरचे काही लागवडी आता चालू होणार आहे?
आता काही काही चालू आहे, काही आता चालू होतील अजून.
अजून चालू होणार आहे.
चालू होतील.
ठीक आहे. प्लॉट कसं काय?
बरं आहे.
अजून चांगले. पाऊस पाणी नाही का जास्त?
पाणी पाऊस भरपूर आहे.
धन्यवाद. हो, मागितलं आज.
आज 350 गुवाहाटीवाल्याने मागितला.
हां.
पण आमची इच्छा आहे बुवा 5-25 रुपये अजून तीन मागावं. हे बघा, चिठ्ठी आहे आमची.
ठीक आहे. कोणती PC BK?
BK, BK.
बरं, 351 रुपयेपर्यंत मागितलंय.
गुवाहाटीवाली.
आणि मागचं काय दिलं होतं?
मागचा 371.
गुवाहाटीला दिलं होतं. कुठला माल आहे आपला?
देवरगाव.
देवरगावचं. कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
चांगले आहे आमचे plot.
अजून चांगले प्लॉट?
आता म्हणजे
म्हणजे अजून तुम्ही <laughs> म्हणजे दुसरे लावले का?
हा.
बरं.
शेतकऱ्याला लय त्रास हो राहिलो.
अवघड परिस्थिती झाली.
लय अवघड परिस्थिती.
एवढं खर्च जास्त होऊन गेले आणि बाजारभाव अवघड.
कर्जबाजारी झाले शेतकरी. मार्केटमुळं अवघड आहे.
प्लॉट कसं काय, म्हणजे टिकणारे प्लॉट आहे का चांगले आहे?
प्लॉट म्हणजे आता सुरुवात आहे दुसऱ्या प्लॉटाची. पहिले उलगत आले, आता दुसरे चालू झाले.
ठीक आहे, चालेल चला, म्हणजे आवक स्थिर राहील बुवा.
हा, आवक. आमच्या गावचे तरी अजून प्लॉट चांगले आणि दुसरे प्लॉट आताशी चालू झाले.
ठीक आहे, आर्यमानच का?
आर्यमान.
ओके, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, अशी सध्याची परिस्थिती आहे. जे आपण बांगल्याच्या पावत्या पाहिल्या ते 411, 21, 41 रुपयेपर्यंत HGच्या पावत्या आहे. बाकी FCवाले देऊ राहिले 401, 411 रुपये. आणि मित्रांनो, मीडियम मालाचे ज्या पावत्या चालू आहे 311 रुपयेपासून तर 351 रुपयेपर्यंत आपण चांगले चांगले लोकल मालाचे सरासरी बघितले. आणि मीडियम माल मित्रांनो, जे शेवटचे पुढे आहे ते चालू आहे 211, 200, 200, 250 रुपयेपर्यंत मीडियम मालाला. आणि तुमच्याकडे टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.